महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि शेतकऱ्यांना 2014पासून जो भाव त्यांच्या शेतमालासाठी मिळतोय तो 2014मध्ये जो भाव होता तोच भाव आत्तापर्यंत मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांच्या भावात, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या शेतमालाच्या भावात कुठलीही वाढ आजपर्यंत झालेली नाही. MSPमध्ये थातूरमातूर काहीतरी वाढ केंद्र सरकारने केली, परंतु MSP देशामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना 10%पेक्षा जास्त मिळत नाही. प्रत्यक्षात कुठंतरी नाफेड, NCCF यांनी खरेदी केली तर तो भाव फक्त 5 ते 10% शेतकऱ्यांना मिळतो MSPचा. परंतु ती MSPसुद्धा मागच्या 10 वर्षात जेवढ्या प्रमाणात वाढवायला पाहिजे होती तेवढी वाढवण्यात आलेली नाही. परंतु वारंवार शेतकऱ्यांनी ह्या शेतमालाच्या भाववाढीसाठी आंदोलनं केले, रस्त्यावर उतरले, वेगवेगळ्या प्रकारचे अभिनव आंदोलनं सुद्धा शेतकऱ्यांनी केले, परंतु त्यांच्याकडे जाणून बुजून हेतुपुरस्सर दुर्लक्ष करण्यात आलं. शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टीमुळे शेतकरी कर्जात गेला, खड्ड्यात गेला आणि आश्वासनं देऊन निवडणुकांमध्ये सुद्धा हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करीत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल एक शब्दही बोलत नाही. परंतु कबर, हलाल, मंगळसूत्र, म्हैस वगैरे अशा गोष्टी काढून राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला मूर्खात काढते, शेतकऱ्यांना मूर्खात काढते. परंतु नरेंद्र मोदी स्वतःला खूप शहाजोगपणाचा आव आणतात, लोकांना शहाजोगपणाचा सल्ला शिकवतात, काँग्रेसने भ्रष्टाचार केला असा सांगतात, स्वतः मात्र भ्रष्टाचाराचा नमुना ते झालेले. इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला, नोटबंदीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, एवढा सगळा भ्रष्टाचाराचा पैसा त्यांनी खाल्ला. त्याच्यातून 5 स्टार आपल्या पार्टीचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी कार्यालय उघडले, परंतु 70 वर्षामध्ये काँग्रेसला साधा त्यांच्या ऑफिसचे पत्रेसुद्धा बदलता आले नाही. हा त्यांच्या मात्र काँग्रेसच्या खासदारांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी भ्रष्टाचार केला हे मान्य आहे. तसाच भ्रष्टाचार 2014 नंतर नरेंद्र मोदी आणि भाजपच्या नेत्यांनी केला, परंतु तो भ्रष्टाचार लपून ठेवून लोकांना भलत्या गोष्टीकडे वळवण्यात ते यशस्वी झाले. आणि आता त्यांनी आपल्या पेन्शनमध्ये आणि आपल्या दर महिन्याला मिळणाऱ्या मानधनामध्ये 24% वाढ केलेली आहे, जी वाढ आता त्यांना 2023 नंतर एप्रिल 2023 पासून मिळायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आता त्यांना महिन्याचं मानधन 1 लाख रुपये असताना ते 1,24,000 मिळणार आहे. तसंच दैनिक भत्ता जो 2,000 रुपये होता तो आता 2,500 रुपये करण्यात आला. आणि ही सगळी वाढ 1 एप्रिल 2023 पासून म्हणजे मागच्या 2 वर्षापासून त्यांना मिळणार आहे. तसंच 2018मध्ये त्यांनी आपल्या ह्या भत्त्यांमध्ये अक्षरशः 50% वाढ केलेली होती आणि शेतकऱ्यांना इकडं साधी शेतमालाच्या भावामध्ये 10% सुद्धा वाढ शेतकऱ्यांना नरेंद्र मोदी यांनी दिलेली नाही. माजी खासदाराची पेन्शन, वेगवेगळ्या सुविधा तर या खासदारांना मिळतातच, परंतु त्या पेन्शनमध्ये 25,000वरून आता 31,000 इतकी वाढ करण्यात आलेली आहे. आणि सगळा मेवा आपल्याला कसा खाता येईल याच्यासाठी यांनी प्रयत्न केलेला आहे. तसंच इतर सुविधासुद्धा त्यांना मिळतात. आश्चर्यकारक आणि आपल्याला तोंडात बोल घालायची वेळ येईल अशा प्रकारच्या सुविधा यांना मिळतात. तर 34 वर्षामध्ये 34 वेळा विमान प्रवास करण्याचा त्यांना मुभा आहे आणि तो प्रवास कुटुंबासह मोफत फर्स्ट क्लासमध्ये करण्याची सुविधा त्यांना नरेंद्र मोदी यांनी दिलेली. त्यांना जर वाटलं विमानात नको बाबा, विमानात कलमल होती, डोळे गरगरतात, तर ते रेल्वेने सुद्धा प्रवास करू शकतात, तो पण फर्स्ट क्लास वर्गात. आणि रेल्वेने जो प्रवास त्यांना करण्याची सुविधा मिळली त्याला कुठलंही लिमिट नाही, अनलिमिटेड कुटुंबासह ते प्रवास करू शकतात. तसंच मोफत लाईट आणि मोफत पाणी सगळ्या खासदारांना मिळण्याची सुविधा सुद्धा नरेंद्र मोदी यांनी दिली. तसंच दिल्लीत राहण्यासाठी फ्लॅट, अपार्टमेंट किंवा बंगला याच्यापैकी ह्या तिन्हीपैकी एक कुठलंही दिलं जाईल, परंतु ते ज्येष्ठतेनुसार जर चांगला ज्येष्ठ खासदार असला तर त्याला बंगला, त्याच्यापेक्षा थोडा कमी ज्येष्ठ असला तर त्याला अपार्टमेंट, दुसरा नवीन असला तर त्याला फ्लॅट, किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर तुम्हाला हे मान्य नसन, फ्लॅटमध्ये राहायचं नाही, अपार्टमेंटमध्ये राहायचं नाही सरकारच्या, तर तुम्ही जर बाहेर राहिले तुमच्या पद्धतीनं तर तुम्हाला मासिक भत्तासुद्धा त्याच्यासाठी वेगळा दिला जाईल. मतदारसंघात जनतेशी संपर्क करण्यासाठी 5 वर्षासाठी दर महिन्याला 70,000 रुपये इतका कार्यालयीन खर्च दिला जाणार आहे. आता 70,000 रुपये हे कशा प्रकारे खर्च करतात, कशा प्रकारे जनतेशी संपर्क करतात, हा तर मोठा संशोधनाचा विषय. म्हणजे हे फक्त जनतेच्या पैशाची लुबाडणूक आहे. तसंच दूरध्वनी सुविधा यांना मिळते. आपल्याकडं आपण बघतो, आपल्याला ज्या वेगवेगळ्या कंपन्या सुविधा देतात 350 रुपये महिन्याला, त्याच्यामध्ये आपल्याला मोफत फोन कॉल असतात. अगदी विदेशात सुद्धा तुम्ही फोन करू शकता, विदेशातून तुम्हाला फोन येऊ शकतात आणि भारतामध्ये तुम्ही कुठंही अगदी मोफत कॉल करू शकतात. अशी सुविधा असताना हे जनतेच्या पैशाची लुटणूक आहे. म्हणजे महिन्याला तुम्ही 9,000 रुपये असा कोणता वीज बिल दूरध्वनी खर्च करता, हा मोठा आश्चर्याचा प्रश्न आहे.
गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही. म्हणजे 2014मध्ये जे भाव होते तेच भाव आज 2025मध्ये, म्हणजे 10 वर्षात आहे. प्रचंड प्रमाणात टक्केवारी सरकारच्या कामामध्ये, सरकारकडून जी कामं केली जातात त्याच्यात हे खातात. एका एका वर्षाला 5-5 कोटी यांच्या म्हणजे नावाने निधी येतो, त्यांनी सुचवलेले कामं ते करतात ह्या 5 कोटीतून. आणि इतर योजना ज्या असतात ते योजनाचा खर्च वेगळाच. मग ह्या 5 कोटीमध्ये सुद्धा हे 2-3% पैसे खातात. इतका पैसा खाऊन सुद्धा यांना महिन्याला 9,000 रुपये लाईट दूरध्वनी खर्च असतो. शेतकऱ्यांना वास्तविक वारंवार मागणी करून सुद्धा ह्या गोष्टी शेतमालाच्या भावासंदर्भात कुठलीही कार्यवाही केली जात नाही किंवा तो भाव शेतकऱ्यांना दिला जात नाही. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. थोडे जरी भाव वाढले तरी निर्यात बंदी करून शेतमाल भाव पाडण्याचा कार्यक्रम नरेंद्र मोदी मात्र आवर्जून करतात. आणि कांद्याच्या आता 2 दिवसात त्यांनी निर्णय घेतलेला आहे की कांद्यावर जे निर्यात शुल्क लादलेलं होतं 3 वर्षापूर्वी, म्हणजे 40% होतं ते, ते 40%तून आता 20% कमी केलं आणि आता राहिलेलं 20% 1 एप्रिलपासून कमी होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना देताना मात्र त्यांना पुढची तारीख आठवते आणि स्वतःला घ्यायचं असलं तर मागच्या 2 वर्षापासून ते लाभ घेतात. म्हणजे आपण किती भ्रष्टाचारी याचा उत्तम उदाहरण म्हणजे हे यांचं सरकार आहे. दुसऱ्या शेतकऱ्यांना, जनतेला देताना यांचा हात असं यांच्या हाताला लकवा होतो, परंतु स्वतःला घेताना हे दोन्ही दोन्ही हातांनी वर वाढतात. देशाची सेवा सोडून देशाचा मेवा खाण्याचा हे कार्यक्रम यांनी लावलेला आहे. तुम्ही आपल्या प्रश्नांबद्दल जागरूक नसल्यामुळं या सगळ्या गोष्टी घडतात. धन्यवाद. तुमच्या आवश्यक कमेंट असतील तर ते आवश्यक करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जनतेमध्ये शेअर करा.